नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy YouTube चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आगामी काळामध्ये जागा येतील का, आम्ही अभ्यास करावा का, इथून पुढे अभ्यास कसा करावा, टीईटी परीक्षा किती वेळेस होईल किंवा TAIT exam 2026 मध्ये होणार का, याबद्दलचे तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, 2017 मध्ये शिक्षक भरती 10,000 पदसंख्या भरण्यात आली. 2022-23 मध्ये जर विचारात घेतलं 21,000 पदसंख्या आतापर्यंत, म्हणजे प्रोसेस चालूच आहे त्याची, जवळपास 25 पर्यंत ही भरती प्रक्रिया झाली. पण 2024च्या निकालानंतर 2025 मध्ये लगेच, म्हणजे 23ची परीक्षेनंतर लगेच 25 मध्ये TAIT exam त्यांनी ठेवलेली होती. मध्यंतरी काळामध्ये या परीक्षेमध्ये जो खंड पडला होता, शिक्षकांचे रिक्त पदाचा भरमसाठ साठा आहे, जवळपास 75,000 पदसंख्या रिक्त आहे. मित्रांनो लक्षात घ्या, किती? 75,000 पदसंख्या शिक्षकांची रिक्त आहे. 5 वर्षामध्ये पुढे अजून रिटायरचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. आता मी एवढं पॉझिटिव्ह का सांगतोय, मराठी शाळेचा टक्का सुद्धा दर्जेदार होईल येत्या 2 वर्षामध्ये, आपला शब्द आहे मित्रांनो. फक्त आपण आता सध्या प्रोसेस जर बघितलं, स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रोसेस आहे, पण काही विद्यार्थी ते भरू शकत नाहीत, कारण महा टीईटी सारखा पेपर तुम्ही पास नाही किंवा सीटीटी सारखा पेपर पास नाही किंवा तुम्ही TAIT exam मध्ये चांगले गुण घेतलेले नाहीत, या कारणास्तव आपण तो पेपर भरू शकत नाही. आपला काय विषय झालाय, आपल्याला परीक्षा वाट बघणार, आपण 100% वाट बघतो, कुणी कुणाला नको नको आहे. परीक्षा आल्यानंतरच आपण पुस्तक हातात घेतो, या कारणास्तव आपण आतापर्यंत पास झालेलो नाही. या कॉम्पिटिशन मध्ये, या स्पर्धेच्या युगामध्ये लक्षात ठेवा, 2009 पासून डीएड बीएड करणारे लोक आहेत, म्हणजे जवळपास 2009 मध्ये कंप्लीट झाले, 2010 ची सीईटी दिलेली आहे, 2017 ची TIT exam दिलेली आहे, 2023 ची TIT exam दिलेली आहे आणि आता 2025 मध्ये TIT exam दिलेली आहे. म्हणजे जवळपास 1, 2, 3 आणि 4 परीक्षा देऊन सुद्धा पास न होणारे लोक पण आहेत. आणि मित्रांनो, या स्पर्धेच्या युगामध्ये दुसरा एक वर्ग असा आहे, आता बीएड ला अपियर असताना सुद्धा फॉर्म भरलेला होता, त्याला मार्क आहेत मित्रांनो 148, 156 TIT exam मध्ये. आता कॉम्पिटिशनच्या तुलनेमध्ये आपण कोठे आहोत हे मॅटर करतं. आपलं एज मॅटर करत नाही, आपला स्टडी मॅटर करतो. आपण पात्रता परीक्षा पास झालोय का हे मॅटर करतं. आता विद्यार्थी मित्रांनो, या भरतीमध्ये मागच्या 2022-23च्या भरतीमध्ये जर विचार केला त्याच्यामध्ये बेस्ट 5चा एकही स्टुडंट नव्हता. या 2 वर्षामध्ये एवढी फळी बाहेर पडली बीएड डीएड करणाऱ्यांची की आपल्याला स्पर्धेमध्ये आतापासून अभ्यासाला लागून उतरावं लागेल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. पटत असेल शिक्षक व्हायचे, गव्हर्नमेंट ब्रँड लावायचे, आतापासून अभ्यासाला सुरुवात करावी. मग सुरुवात छोट्या छोट्या गोष्टीपासून ही केलात तरीही बेटर आहे, पण तुमचा स्टडी हा मार्गदर्शकाखाली असला पाहिजे. उगाच काहीतरी भरकटल्यासारखं करत राहिला तर, भरकटल्यासारखं केला तर तुम्हाला त्याच्यातून यश प्राप्त होणार नाही, एकदम शुद्ध भाषेत. आता हे युग ऑनलाईन क्लासेसचं आहे. आपल्याला ऑफलाईन कुठे शिकवायला मिळणार नाहीत लोक. ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून सोशल मीडियाला बाजूला ठेवून रील्स बघण्यात वेळ न घालवता जिथे आहे तिथून अभ्यास करणं गरजेचं आहे आणि ट्रॅक वाईज अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अनुभव सांगतो, 2017, 23, 25 म्हणजे या भरतीला TIT व टेट ची आपली ऑफलाईन बॅच होती. मित्रांनो लक्षात घ्या, ऑफलाईन बॅच होती, जास्त विद्यार्थी नव्हते. 10 विद्यार्थ्यापैकी आता 8 ते 9 विद्यार्थी सिलेक्ट आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, काही लोकांचे कॉन्टॅक्ट नाही, 8 विद्यार्थ्यांची कॉन्टॅक्ट सहित सिलेक्ट लिस्ट मध्ये आहेत. त्यांनी केलेली मेहनत, काही लोक 2022 मध्ये लागले, काही लोक 2017 मध्येच लागून गेले त्या त्याच वर्षी. पण काही लोक अजून सुद्धा 9 पासून 2025 पर्यंत फक्त परीक्षे वाट बघणे, जमेल तेवढं पेपर सोडवणे, मार्क कमी आल्यानंतर आपलं रडगाणं चालूच, असे सुद्धा विद्यार्थी आहेत. आणि कॉम्पिटिशनच्या तुलनेत बीएड अपियर वाले सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अच्छर वाटायसारखे मार्क घेतलेले आहेत यावेळेस तुम्हाला दिसून येतील. आणि त्याच्यामध्ये क्राऊड जर बघितलं, बघा लक्षात घ्या, बीएड झाले म्हणजे किती, ग्रॅज्युएशनचे 21 वर्ष आणि बीएडचे 2 वर्ष, 23व्या वर्षी शिक्षक हो, 23व्या 24व्या वर्षी शिक्षक झालेले 2025च्या शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला दिसून येतील. म्हणजे एकदम टॅलेंट क्राऊड आणि पडीक क्राऊड, लक्षात घ्या. पडीक क्राऊड सुद्धा मी स्वतः 43व्या वर्षी सुद्धा शिक्षक झालेलं बघितलंय. जर हा व्हिडिओ ते बघत असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये तुमचं अभ्यास नियोजन काटेकोर असलं पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, काय आहे सगळा गेम सांगतो. तुम्ही मागचा पेपर बघितला टीईटीचा, आता टीईटी जर ना कमी मार्क पडले त्यांनी तर आवर्जून पहा. टीईटीचा का टीएटचा अनुभव घेतला, मला सांगा, 2022च्या पेपरमध्ये TITच्या आणि 2025च्या पेपरमध्ये टॉपिक सारखेच आहेत ना हो. ज्यांनी 2022चा पण दिलाय, 25चा पण दिलाय. आता TIT मध्ये स्कोअर कमीच आहे आता पण, पण तुम्ही त्याचं अनालाइज केलंय का? विश्लेषण करून अभ्यास केलाय का इतके दिवस? परीक्षा आल्यानंतर आपण अभ्यासाला लागलो, त्यामुळे आपला कार्यक्रम फिक्स होण्याऐवजी आपला कार्यक्रम रखडत राहिला. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास नियोजन पूर्ण करणं आवश्यक आहे. आता राहिला महा TETचा, काहीच करू नका, सगळा पेपर घ्या. स्कॉलरशिप 8वी आणि 5वी, आता चौथी, सातवी, आठवी, पाचवी, नवोदय यांच्या पुस्तकामध्ये जायचं आणि एक ना एक प्रश्न तुमचा तिथे सापडेल, त्याचे टॉपिक त्या ठिकाणी सापडेल. मित्रांनो, जे शिक्षक लोक स्कॉलरशिपची परीक्षेचा अभ्यास विद्यार्थ्याकडून करून घेतात ते सुद्धा TET pass झाले हो, विद्यार्थ्याकडून करून घेतात ते. मग आपल्याला स्पेशली याचा अभ्यास करत करत आपल्याला आपले विद्यार्थी सुद्धा घडवायचे. जवळपास आपला 85% क्राऊड हा कशामध्ये आहे? रोजगारावर आहे, कुठल्या ना कुठल्या, म्हणजे शिक्षक म्हणून काम करतो 85%. वेळ कसा काढायचा लक्षात घ्या. दिवसभरातले फक्त तुम्ही तुमच्या करिअरला 3 तास द्या. जॉब तुमचा 6 तासापेक्षा जास्त नसावा. झोप ही 8 तासच घ्या. राहिलेल्या वेळात घरचे काम करायची, विषय मिटला. बघा इथे 9 8 17, 17 आणि 7 तास घरचे कामाला द्यायचंय आपल्याला, लक्षात घ्या. आता मुलं बाळ सांभाळून सुद्धा, इव्हन दोन दोन मुलं फॅमिलीत असणारे सुद्धा, मिस्टर सुद्धा जॉबवर असणारे सुद्धा शिक्षक झालेले आहेत. त्यांच्यातलं वेगळं पण म्हणजे ते वेळेला महत्व देतात. थोडा थोडा अभ्यास करावा लागेल, त्याच्याशिवाय तुमच्या पदरामध्ये यश मिळणार नाही, लक्षात ठेवा, यश मिळणार नाही. त्यामुळे थोडा थोडा अभ्यास करायचा. आपल्याला विषय माहीत आहेत, पुस्तकं माहीत आहेत, नसतील तर आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत. क्लासेस सुद्धा कोणते चांगले कोणते वाईट हे सुद्धा माहीत आहेत तुम्हाला. आपल्याकडे किती विद्यार्थी घडलेत आतापर्यंत, विद्यार्थ्यांचं प्रेम किती आहे हे सुद्धा आपण Grow Academyच्या माध्यमातून बघत आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळासाठी एप्रिल मे मध्ये होणाऱ्या, एप्रिल आणि मे या दोन पैकी एका महिन्यात होणाऱ्या टीईटी परीक्षेची तयारी करून घेतो आहोत. आणि मी म्हणेल 2026 मध्ये tait 4 होणार, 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 100% होणार, लक्षात ठेवा. सर, जागाच येणार नाही तर जागा जाणार नाही, लक्षात घ्या. सरकारच्या हालचाली बघा, उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश बघा आणि त्यानंतर तयारी करायची का नाही करायची हे आपण ठरवा. पण आता जागा कमी कमी येत राहतील, त्यासाठी तुमचा अभ्यास आणि स्पर्धेत टिकायची हिंमत असली पाहिजे, तर आणि तरच आपल्या नावापुढे tait हे ब्रँड लागणार आहे. 2026 मध्ये tait 4 होणार म्हणजे होणारच. त्यामुळे थोडा थोडा अभ्यासाला सुरुवात करा. आता TET exam, TET, TAIT दोन्ही कंबाईन रित्या आपण घेतोय, दोन्ही विषयाचा अभ्यास करून घेतोय आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन योग्य करतोय. ऑफरमध्ये ऍडमिशन सुद्धा सध्या चालू आहेत. आताच नुकतीच आपली 20 डिसेंबर चालू झालेली आहे. विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्हाला जर ही बॅच जॉईन करायची असेल तर माझ्या या दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. जाता जाता एकच सांगेल, मॅथ, इंग्रजी, त्यानंतर बालमानसशास्त्र, त्यानंतर मराठी व्याकरण याच्यामध्ये स्कोर आल्याशिवाय तुम्हाला tait मध्ये स्कोर येणार नाही. बुद्धिमत्ता आली तरच आपल्याला काय होणार आहे, 100% tait मध्ये मार्क येणार आहेत. अदरवाईज तुम्ही सोशल सायन्स बॅकग्राऊंड असू द्या, 1 ते 5 बॅकग्राऊंड असू द्या, मॅथ सायन्स असू द्या, ओनली सायन्स असू द्या, ॲग्री सायन्स कुठलंही असू द्या, तुमचा बोलतोय काय रे, TIT चा स्कोर बोलतोय, लक्षात घ्या. आणि पात्रता परीक्षा पास असेल तर 1 ते 8 वर्गाचा काय पात्रता परीक्षा पास असेल आपण टीईटी किंवा सीटीईटी तर 1 ते 8 वर्गापर्यंतचे विद्यार्थी सिलेक्ट होतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये तयारी करायची असेल नक्कीच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सोबत तयारी करायची आहे. आपले क्लासेस हे वर्षभर न खंड पडता 2021 पासून ते 2025च्या आता एंडिंग पर्यंत आतापर्यंत चालू आहेत. कारण विद्यार्थ्यांनी जर 4 महिन्यापूर्वीपासून अभ्यासाला सुरुवात केली तर हमखास यश मिळतं. हमखास यश म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये तुम्हाला TIT ला त्याची मदत होते आणि तुम्ही गव्हर्नमेंट टीचर होता. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.